मोहम्मद कैफ या बालकाचा अमानुष खून केल्याप्रकरणी आरोपीचे वकीलपत्र न स्वीकारता मालेगाव येथील न्यायालयात वकिलांनी फिर्यादीच्या बाजूने युक्तिवाद करत मानवतेचे वेगळे दर्शन घडवल्याबद्दल हिंदू मुस्लिम संघटनेच्या वतीने आज मालेगाव वकील संघाचे अभिनंदन व आभार व्यक्त करत वकील प्रोटेक्शन ॲक्टला समर्थन देण्यात आले.
असोसिएशनचं नेहमी सहकार्य लाभलेलं आहे. मालेगाव वकील संघाच्या वतीने मालेगाव शहराला एक काळीमा फासणारी जी घटना घडली होती, चांदवड येथे मोहम्मद कैफ या पाच वर्षीय निरपराध बालकाचा एका आरोपीने खून केला. त्या घटनेच्या निषेधार्थ मालेगाव शहरात प्रचंड हळहळ व्यक्त केली जात होती. अनेक वेळा अशा घटना घडत आल्या आहेत. भारतात अशा घटनांचा नेहमीच कार्यक्रम होत असतो. त्यासाठी शासनाने अंधश्रद्धा निर्मूलन कायदा देखील आणला, पण कुठेतरी आरोपींना चपराक बसत नव्हती. ती मालेगाव बार असोसिएशनने ज्या पद्धतीने एक आदर्श निर्माण केला तो आदर्श म्हणजे आरोपीचं वकीलपत्र नाकारलं आणि आरोपीचं वकीलपत्र नाकारल्यामुळे कुठेतरी शहरात आणि जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि देशात एक पॉझिटिव्ह संदेश गेला की शहरामध्ये जर अशा प्रकारे काही घटना घडत असतील, निरापराधावर काहीतरी अन्याय होत असेल तर त्या अन्यायाविरोधात बार असोसिएशन देखील त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. मला वाटतं बार असोसिएशनचं याबद्दल संपूर्ण मालेगाव शहराच्या वतीने कौतुक होणं अत्यंत आवश्यक होतं. हिंदू मुस्लिम एकता संघटन ही प्रामुख्याने मालेगाव शहरातल्या समन्वय साधावा, काही मालेगावच्या कटू आठवणी विसरून जाऊन मालेगाव शहर एका नव्या प्रगतीने, नव्या जोमाने विकसित व्हावं, शहरातल्या हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या नागरिकांमध्ये समन्वय निर्माण व्हावा यासाठी शहरातल्या विविध प्रश्नांवर काम करण्यासाठी हे संघटन निर्माण झालेलं आहे. शहरात दोन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांच्या संयोजनाखाली अनेक कार्यकर्ते जोडावे यासाठी प्रयत्न सुरू आहे. पण अशा घटनांमध्ये प्रामुख्याने जेव्हा अशी एक मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आणि त्या घटनेने संपूर्ण शहर जिल्हा हादरला असताना बार असोसिएशनने केलेल्या कार्यामुळे हिंदू मुस्लिम एकता संघटनेला वाटलं की आपल्या बार असोसिएशनचा अभिनंदन आणि आभार व्यक्त करण्यासाठी गेलं पाहिजे. म्हणूनच अध्यक्ष महोदयांची परवानगी घेऊन आज सकाळी या ठिकाणी येण्याचा निर्णय झाला. आजची वकिलां दोन वकील बांधवांवर झालेल्या निर्घृण हत्येचा देखील आम्ही हिंदू मुस्लिम एकता संघटनेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. वकील प्रोटेक्शन ॲक्ट लागू झाला पाहिजे अशी जी मागणी आपली आहे, तशी आम्ही यापूर्वी पत्रकार बांधवांना संरक्षण मिळावं, वकील बांधवांना संरक्षण मिळावं, कारण लोकशाहीचे प्रमुख आधारस्तंभ आपण लोक आहात. जर कायद्याचं पूर्णतः अंमलबजावणी करायची असेल, कायदा खऱ्या अर्थाने न्यायाच्या बाजूवर खरा सचोटीवर उतरायचा असेल तर वकिलांचं कार्य फार महत्त्वाचं आहे. पोलीस प्रशासनाने एखाद्या निरापराध्यावर अन्याय करून कोर्टात आणल्यावर त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपण जसे सक्षमपणे उभे राहतात, तसेच एखाद्या निरापराध्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपण यापुढील काळात सहकार्य करा. आज ही घटना मोहम्मद कैफच्या बाबतीत झाली, उद्या इकडच्या एखाद्या हिंदू बांधवाच्या बाबतीत होऊ शकते, एखाद्या सामाजिक दुसऱ्या समाजाच्या बांधवाच्या बाबतीत होऊ शकते. मालेगाव शहरात अनेक अशा घटना घडलेल्या आहेत, यापूर्वी देखील घडल्या आहेत. अनेक दरोडेखोरांच्या घटना घडलेल्या आहेत, त्यांनी अनेकांचे खून केलेले आहेत. या घटना कुठेतरी मान मानवतेला आणि शहराच्या एकूणच इतिहासाला काळीमा फासणार आहे. या घटनांवर बार असोसिएशनने याच्या पुढच्या काळात, जमीन क्रांती काकांनी सांगितलं की याच्या पुढच्या काळात असंच सातत्य राहिलं तर शहराचे
नहीं चाहते कि आपका सत्कार किया जाए। ये भी एक अच्छी बात है कि महज आपने इंसानियत के नाम पर अपना फ़र्ज निभाया है। बहरहाल हम लोग हिंदू मुस्लिम संगठना की तरफ से आप लोगों का बहुत बहुत मुबारकबाद देते हैं और यहीं पर ख़त्म नहीं होना चाहिए, ये मिसाल आगे भी बढ़ना चाहिए ताकि लगे कि इंसानियत अभी जिंदा है। बहुत बहुत शुक्रिया।
सिनियर वकील म्हणून की आपण जे आपण ज्या भावनेने आलात आमच्याकडं ती भावना आम्ही समजलो आणि आम्हाला त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊ असं त्यांना आश्वासन द्या असं मी त्यांना सांगितलं. आणि त्या पद्धतीने माझ्या शब्दाला मान ठेवून अप्रत्यक्षरित्या माझ्या वकील संघाच्या सगळ्या सदस्यांनी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ती मॅ-, ते मॅटर कोर्टासमोर आलं, कोणी वकीलपत्र घेणं तर दूर, उलट फिर्यादीच्या बाजूनी जवळपास पूर्ण हॉल वकिलांचा भरलेला होता. आणि एक कुठल्याही संघटनेचं नेतृत्व करताना अशा काही घटना अशा म्हणजे चांगले सकारात्मक ज्यावेळेस निर्णय होतात जे कुठल्याही कागदावर नाही, तर हीच खरी त्या संघटनेची ताकद आणि विजय असतो असं माझं मत आहे. आणि त्यामध्ये माझ्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हे केलं आणि त्याच पद्धतीने आमच्याकडे एक लीगल एड कमिटी असते. हे याच्याकरता बोलतोय की आपण आमचा सत्कार करायला आले, आमचे आभार मानायला आले, परंतु या आभारात आणि सत्कारात आम्ही सत्कार तर घेणारच नाही, पण या आभारात अनेक लोक सामील आहेत, आमच्यामधले सगळेच लोक सामील आहेत. तो कुठल्याही एकट्या अध्यक्षाचा किंवा पदाधिकाऱ्यांचा हे नाही, प्रत्येकाने मनापासून याच्यात हे केलं. त्याच्यानंतर मला दोन दिवसांनी डिस्ट्रिक्ट लीगल एड ऑथॉरिटीचा मला फोन आला की तुम्ही बारचे अध्यक्ष आहेत, लीगल एडवर आमच्या इथं जवळपास पंधरा सोळा लोक आहेत, मनमाडला आहेत, चांदवडला आहेत, तर तुमच्या इथं लीगल एडवर पण कोणी काम करायला तयार नाही, तर असं कसं काय चालेल? मग मी त्यांना एक सांगितलं की साहेब म्हटलं तुम्ही एक काम करा, तुम्ही एक आरोपीचं वकीलपत्र तयार करा आणि एक असा अर्ज तयार करा लीगल एडच्या टीमचा की आम्ही याच्यात काम करू शकत नाही, आणि दोघं कागद ठेवा, तुम्हाला जे सही मिळेल ते माझी काय हरकत नाही, पण मी कोणालाही बळजबरी करणार नाही. आणि खरोखर सांगतो की तुमच्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या चांगल्या भावनेने तो तो दुसरा कागद होता की ज्याच्यावर आम्ही कोणी सही करणार नाही त्याच्यावरच सगळ्या सह्या झाल्या, वकीलपत्रावर कोणाचीही सही झाली. म्हणजे थोडक्यात काय की हा एक कन्सेन्सस होता आता हिंदू मुस्लिम एकता संघटना नावाने म्हणजे आपण काम करतात, पण त्या दिवशी ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मी आमच्या त्या सिनियर वकिलांना हेच सांगितलं की साहेब, मी मला माहिती नाही आरोपी कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे आणि तो मुलगाही कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पण तरी एक सांगतो की त्याच्यामध्ये कोणीही वकीलपत्र घेणार नाही. धर्म आणि जात तुम्ही तुमच्याकडे ठेवा, एक माणुसकीच्या नात्याने आणि त्या झालेला जो किळसवाणा प्रकार आहे. आज आम्ही दुसरी शोकसभा घेतली की आमच्याही दोन वकिलांचा आज निर्दोष अमानुषपणे खून झाला. आता आम्ही अजून विचारलं की को-, कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे, का झाला, कशाने झाला, कोणत्या वादातून झाला, वैयक्तिक वादातून पण होऊ शकतो, काही वेगवेगळे पण असू शकतात, पण ज्या पद्धतीने घटना झाली ती घटना कशा पद्धतीने झाली, तिचा आपण, तिची आपण प्र-, संवेदना कशी घेतली पाहिजे, त्या संवेदनामधला हा जो मालेगावातला मोहम्मद कैफचा प्रकार होता हा अत्यंत निंदनीय होता आणि कुणालाही तो म्हणजे कुणाच्याही मनाला तो दुखावणारा होता. आणि म्हणून आम्ही सर्वांनी म्हणजे मी यांना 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 कोणाला कोणीच कोणाला काहीच सांगितलं नाही. आम्ही फक्त एक कन्सेन्सस केला की आपल्याला त्याच्यामध्ये भाग घ्यायचा नाही आरोपीतर्फे, आणि सर्वांनी एक निर्णय घेतला की आपल्याला फिर्यादीतर्फे भाग घ्यायचा. त्या पद्धतीने भाग घेतला, त्या पद्धतीने म्हणजे काय म्हणतात न्यायदेवतेनेही साथ दिली आणि आरोपीची ज्या पद्धतीने पोलीस कस्टडी वाढत गेली त्याच्यातून एक समाजात एक संदेश गेला की कोणी असं काही कृत्य केलं म्हणजे त्याच्याकडं सगळी यंत्रणा असली म्हणजे तो वाचेल आणि अशा कृत्याला बढावा मिळत आहे, असं आमच्या मालेगाव वकील संघातर्फे कृत्य झालं नाही. आणि आज परत एकदा तुम्ही सर्वांनी आम्हाला हे आमचे आभार मानण्यासाठी येऊन आमचा जो ग्रुप वाढवला आणि इथून पुढे मालेगाव वकील संघाच्या अशा चांगल्या कार्यामध्ये साथ राहील असे मी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हिंदू मुस्लिम एकता संघटना व मालेगाव वकील संघ एकत्र मिळून मालेगावात चांगल्या सकारात्मक गोष्टी घडवण्यासाठी प्रयत्न करीत राहू अशी ग्वाही दिली. ॲड किशोर त्रिभुवन यांनी सूत्रसंचालन केले व ज्युनियर प्रतिनिधी आर डी निकम यांनी आभार मानले. हिंदू मुस्लिम एकता संघटनेचे रामदास बोरसे, जमील अहमद क्रांती, निखिल पवार, एकलाख बढे मुकादम, विवेक वारुळे, भरत पाटील, कलस शर्मा, इम्तियाज सक, सुहेल डालरिया, प्रवीण चौधरी, दीपक पाटील, सुशांत कुलकर्णी, इनाम सर, करण भोसले, संदीप मोरे, अखिलेश अकबीर, अंजुम हुसेन एनजी. मालेगाव वकील संघाचे सदस्य ॲड रमेश मोरे, ॲड निलेश बाफना, ॲड सचिन रावळ, ॲड के D Bhamre, add Sandeep Hire, add Nilesh Kulkarni, add Nilesh Patil, add Parikshit Pawar, add Harshal Tiwari, add Wasif, add C P Deore आदी वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते.